मॅम, आत्ता ना खूप रील कल्चर सुरू आहे. म्हणजे कुणीही उठतं आणि reels बनवतं किंवा health related तर खूप सारे reels आहेत.
येस.
तर काय होतं, प्रत्येकाच्या हातात आता मोबाईल आहे, reels बघणं पण फार होतं.
हं.
तर मग ह्यात कसं कळणार की हा रील बरोबर आहे, हा नाहीये किंवा म्हणजे आपण कुठल्या रीलवर, कुठल्या इन्फॉर्मेशनवर आपण विश्वास ठेवला पाहिजे?
अगदी. हं.
खास करून reelsवर की हां, यावर आपण विश्वास ठेवू शकतो. आता कसं आहे, दरवेळेला तर सायंटिफिक इन्फॉर्मेशन देऊन प्रत्येकच जण सांगत नाही. फारच मोजकी लोकं असतात त्यात. आणि reelsच्या रिलेटेड कसं होतं की काहींना कळतच नाही की नेमकं फॉलो कुणाला करायचं किंवा कुणाचे reels बघायचे.
हो. हं.
मग रील बघताना आपण ऑडियन्सने काय म्हणजे प्रिकॉशन्स घेतले पाहिजे?
हं. खूप छान प्रश्न आहे. सगळ्यात आधी लक्षात ठेवा, की तुम्ही जर आरोग्याच्या बाबतीत कोणाही कडून काही इन्फॉर्मेशन घेत असाल, म्हणजे तुमच्या health आणि आरोग्यासाठी जर तुम्ही कुठला रील बघताय किंवा काही व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करताय WhatsAppवर कोणाला, तर आधी जरा विचार करा, की ही जी व्यक्ती आहे, जी तुम्हाला ही माहिती देतेय, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे?
हो.
ते खरंच त्यांच्या विषयात, म्हणजे जर कोणी तुम्हाला सांगतंय, की याच्याने कर्करोग होतो, तर ते ऑन्कॉलॉजिस्ट आहेत का? किंवा ते क्लिनिकल याच्यात काही काम करतायत का? जर do they have any authority to be saying that? याचा आधी विचार करा. कारण काय आहे, जसं तू म्हणालीस तसं, की हल्ली काय मोबाईल सगळ्यांकडे आहे, रील जो तो उठतो तो बनवतोय की नाही, including me and including you. आपण पण reelsच बनवतोय, मोबाईलवरच बनवतोय. तर पण मग अशा वेळेला जेव्हा health विषयी जेव्हा आपल्याला माहिती मिळत असते, तेव्हा always check the say authority, म्हणजे त्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघा. ते काय करतात, जे कोणी म्हणतात त्यांचं मग. आणि जर हे नुसती माहिती म्हणून देतायत का, असं म्हणजे सांगतायत की नाही तुम्ही हे करा म्हणजे मग तुम्हाला हा health बेनिफिट मिळेल, तो health बेनिफिट मिळेल. असं जेव्हा तुम्हाला गाईडलाईन्स किंवा रिकमेंडेशन जर कोणी देत असेल, तर त्यांचं तुमची जबाबदारी आहे, कारण तुमचं health आहे की नाही. आपण जेव्हा कोणाला फॉलो करतो किंवा कोणी हे अरे हल्ली असं म्हणतायत म्हणून जर तुम्ही काही खाणं-पिणं सुरू करणार असाल किंवा बंद करणार असाल, तर थोडा तरी रिसर्च करा. It's going to impact your health at the end of the day.